नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सिल्लोड तालुक्यातील वडोद चाथा येथे अकरा के व्ही रेलगाव रोडवर मेन लाईट पोल खराब झाल्याने पंधरा दिवसापासून गावात लाईट बंद आहे. सर्कल प्रतिनिधी वसीम शेख. भराडी येथील वडोदा चाथा गावकरी व शेतकरी त्रस्त होऊन दोन दिवसात लाईटचे काम पूर्ण न झाल्यास गावकरी व शेतकरी एमएससीबी बोर्ड भराडी येथे आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा दिला. योगेश साळवे, सतीश चाथे, भीमचरण भिवसेने, रामदास जगताप, पंडित वीर साहेबराव भिवसेन, सुरेश जगताप, संदीप भिवसेने, संजू जगताप, सनी थुने, बापू जामकर, लक्ष्मण एवारे, आकाश भिवसने, तेजराव साळवे, गजानन साळवे, पुंजाजी साळवे, राजू वाघ, अंकुश जगताप आदी शेतकरी व गावकरी उपस्थित होते.
यांच्या शेतातील मेन लाईन के व्ही अकरा के व्हीची दहा ते पंधरा दिवसापासून अशी दुरुस्ती झालेली की वायर तुटला आणि आणि हे याला काय बोलतं ज्वालामुखीचं हे झालेलं आहे
ज्वालामुखी.
हां
की वारंवार कंप्लेंट करूनसुद्धा त्यांनी दा याची दाखल घेतलेली नाही आहे. तर आमचं असं शेतकऱ्यांचा ढोरं वासरासाठी पाण्याचा प तुटवडा होऊ लागला, त्याच्यासाठी असं वारंवार किती दिवस चालणार?
साहेब, अ, ये किती दिवस झाले ना नेमकी?
कमीत कमी दहा ते पंधरा दिवस झाले असं.
तर दहाचे पंधरा दिवसापासून तुम्ही अंधारात आहे?
हो, अंधारात त्याचे.
तर तुम्ही इंजिनियर साहेब जवळ गेले नाही का?
गेलेले आहे, कंप्लेंट वगैरे दिलेले, अर्ज पण केलेला, त्यांनी अजून काहीच दखल घेतलेली नाही याच्यावर.
मग काय बोलले ते इंजिनियर साहेब? कोण कोण गेलं होतं इंजिनियर साहेब जवळ? किती लोक गेले होते तुमच्या वाडीवरून?
इथले बरेच शेतकरी गेलेले होते.
तर काही सांगितलं असेल ना त्यांना, तुम्ही फोन गिन लावला होता तर?
का काहीच फोन वगैरे काही उचलत नाही आणि काही सांगितलेलं नाही.
काही सांगितलं नाही
नाही.
तुमचं?
आम्ही तिथे गेलतो इंजिनियर साहेबाकडे.
हां
इंजिनियर साहेबाकडे गेलतो, वायरमन साहेबाला भेटलो.
हां
वायरमन साहेबाला भेटल्याच्या नंतर इंजिनियर साहेबांनी सांगितले की इंजिनियर साहेब आता नाही आहे इथं.
हं. हां
पोल यायला तुम्हाला ख पोल या कमसे कम आठ पंधरा दिवस गाडीला लागेल.
हां
त्याच्यानंतर यांनी येऊन लाईट कट केली आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना कॉल करतो आहे तर त्यांनी काही त्याची दखल घेतली नाही.
हां हां
आम्ही त्यांना हे बी सांगितलं होतं की इथं पोल आहे, पण ते पोल ते मान्य नाही करत आहे.
हां हां
आणि वायरमन साहेबाला आम्ही विनंती केली की बुवा आमची मिरची आहे, शेतातले ढोरं वासरं आहे, हे रस्ता आहे, हा शेड आहे इथं, इथे या जायसाठी रस्ता लागतो, वायर तुटलेला आहे, इथे ज्वालामुखी होती, आमची येण्या जाण्यासाठी इथे तकलीफ होती.
हां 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 हां
त्याच्यामुळे त्यांना भरपूर आम्ही हे केले, पण त्यांनी आमची काही दखल घेतली नाही.
हं. देखली. अरे ते कोणी इथे येऊन पाहिलं का वायरमन लोकांना?
वायरमन लोक आलते ती दहा पंधरा दिवसा पहिले आलते.
कधी आले होते? हां
त्यांनी त्या डिपीहून ती कट करून टाकल्या आणि आमच्या दोन डिप्या बंद केल्या.
हां असा नेमकं दिवस सांगितला नाही का हे दिवस तुमचं काम होऊन जाईल?
नाही नाही नाही, बघू म्हणता फक्त.
बघू म्हणता.
हो. <clears throat>
तुम्ही का बोलता पाटील, काम कधी करायचं?
ते काम त्यानं सांगितलंच नाही. त्यानं सांगितलं की पोल अवेलेबल नाही आहे.
हां.
आम्ही पोल त्याला अवेलेबल केलेला आहे, पण तरीही ते दखल घेत नाही.
हं. हं.
ते पोल टिसलेला आहे म्हणतात, कोणी इथे यायला तयार नाही.
हं. हं, हं.
आम्ही वायरमन साहेबाशी, जरारे साहेबाशी बोललेलो आहे, पण ते तरी बी नाही म्हणतात.
हं, हं. हं.
मग ते म्हणते वायरमन साहेब, हे इंजिनियर साहेब गाडी येणार आहे आमची, हे अकरा के व्हीला न्यारा पोल लागतो म्हणे.
हं, हं, हं. हं, हं.
मग तो पोल अकरा के व्हीचाच डी पीजवळ पडलेला आहे. आम्ही सांगितलं ते तुटलेलं आहे म्हणे.
हं. हं, हं.
म्हणलं ठीक आहे, मग तुम्ही कधी येणार?
हं.
इकडं ढोरं वासरं पोरं रस्ता आहे, हे ज्वालामुखी होत असताना आम्ही त्याला फोन केला की लाईन बंद करा, तरीही त्यानं लाईन बंद केली नव्हती.
हं.
मग नंतर आम्ही फोटो सेंड केले ग्रुपवर, त्या एम एस सी बोर्डच्या ग्रुपवर. मग ते वायरमन लोक आले आणि त्यानं लाईन कट केली. इथं लय मोठे हानी होणार होते, कारण आमचे ढोरं बकऱ्या इथूनच जाता, ही आम्ही इथंच राहतो. आता काय माहिती कोणी बारीक लेकरं बी गेले असते, ज्वालामुखीसारखे असं फरफर करत होतं ते. मग त्याच्यामुळे आम्ही ना ब वारण इंजिनियरकडे आमचे भरपूर शेतकरी गेलेले आहे. शेतकरी गेले, इंजिनियर भेटत नाही, ते अकरा वाजता येतात. शेतीचे कामं चालू असल्यामुळे शेत शेतकरी तिथे थांबत नाही. निवेदन भरपूर वेळेस दिलेलं आहे त्यांना, फोन केलेलं आहे, पोल बी ऑलरेडी आहे, पण ते म्हणतात ते पोल चालत नाही. आता आम्ही काही करू शकत नाही साहेब.
कधी काम नाही झाला तो दोन नंतर सगळं वडची वस्ती ते टी व्ही
नाही, काम नाही झालं तर मग याच्यावर जबाबदार कोण राहणार? एम एस सी बोर्डच राहणार ना. आम्ही सांगूनसुद्धा ते अकरा के व्ही ना, एल टी लाईन नाही ना, अकरा के व्ही, अकरा के व्हीचं काम त्यांच्याकडं राहतं. आणि ते आम्ही त्यांना सांगितलं की मजुरी देतो आम्ही सोबत, ती इतक्या वस्ती लोक शेतकरी जे आहे ते आम्ही इथं राहतो, तुम्हाला मदत करू लागतो, तरी बी ते दखल घ्यायचे नाही. ते म्हणते होईल, आम्ही पंधरा पंधरा दिवस तिकडं कामं चालू आहे आमचे, असं सांगत होते ते आम्हाला.
कधी नाही झाला काम दोन दिवसानंतर तो आम्ही ते सगळे सगळे लोक ते
मग ते तर होणारच आहे. शेतकरी संयम पाळतो तर लोक पाळतो, नंतर मध्ये सगळे शेतकरी पौर ऑफिसवर जाणार.
हां हां
इंजिनियर साहेबाला पहिली दखल दिलेली आहे.
हां.
मग याच्यानंतर आम्ही धरणं उपोषण तिथं मांडणार.
ओके. इंजिनियर साहेबांना माझं एकच विनंती आहे, लवकरात लवकर.
का झालं भैया, मिरची काऊन उपटून आले तुम्ही?
नमस्कार सर.
काय झालं,
काय बघा ना शेतकऱ्याची अवस्था.
काय झालं असं नेमकं?
म्हणजे माझं नाव सतीश सोनाजी चाथे, राहणार वडोद चाथा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हां हां बरोबर.
हा माझा गट नंबर एकशे एकोणपन्नास.
हां हां
मागील एक महिना अगोदर मी माझ्या क्षेत्रामध्ये अर्धा एकर मिरची लागवड केली.
हां.
त्याच्यामध्ये मिरची लागवड झाल्यानंतर एकवीस दिवस परिपूर्ण पाणी दिलं त्याला, अर्धा तास पंधरा मिनटं.
हं.
त्याच्या बाद आमचं हे एकशे एकोणपन्नासमध्ये रामदास पाटील जगताप यांच्या शेतामध्ये एक पोल आहे.
हं.
पंधरा दिवस झाले त्यांचं एक मेन लाईन मेन वायर तुटलेला आहे.
हं. हं.
वायरमॅन साहेबाला, इंजिनियर साहेबाला फोन केला वारंवार की तुम्ही तेवढं दखल घ्या. माझ्या विहिरीमध्ये मी सहा हजाराचं पाणी टाकलं टँकरद्वारे. आता शेतकरी शेतकरी आज जगाचा पोशिंदा आहे, बरोबर?
हं.
तुम्ही मला सांगा, तुमच्या ऑफिसची दोन दिवस लाईट बंद राहू शकते का? शेतकरी सगळं स स सहन करतो, तुम्ही त्यांची तेवढी दखल घ्यायची, तेवढं आमचा वायर जोडून द्यायचा.
मग आता लाईट नाही तर मग
लाईट नाही, मिरची बघा ना कसं सुकते हे बघा.
तर मग तुम्ही उपटून काऊन टाकू राहिले?
काय करणार त्याला सुकलेल्या झाडाला? आता शेवटी याच्यावरच आमचे उदरनिर्वाह आहे. समजा आम्हाला वाटतंय बा समजा लाखा लाखाची पन्नास हजाराची मिरची व्हायला पाहिजे. आजपर्यंत तिला चाळीस हजार रुपये खर्च झाला. सहा हजाराचं पाणी टाकलं त्याच्यामध्ये विहिरीमध्ये, पण ते पाण्याचा बी काही उपयोग झाला नाही ना, ते लाईनीचं दखलच घेत नाही.
तुम्ही तिथे गेले होते का इंजिनियर साहेब?
गेलो होतो वारंवार. आता हे चार दिवसात त्यांनी लाईन टाकली तर बरं.
हां हां.
आता इथं आमची डी पी आहे, डी पीवर जाऊन आम्ही आत्महत्या करण्याचा प्रयत्न करू, शंभर टक्के करू.
यहाँ पर देख सकते हैं आप कि लाइट की वजह से जो है तो एक शेतकरी।